समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Satara तालुक्यातील जांभळेवाडी येथील प्राध्यापक जीवन सखाराम मोहिते यांना आर्ट युनिव्हर्सिटी फरीदाबाद यांची पी.एच.डी. डॉक्टरेट पदवी नुकतीच प्राप्त झाली आहे. त्यांनी जर्नलिझम अँड सोशल वेलफेअर या विषयाशी निगडीत प्रबंध सादर केला होता. श्री मोहिते हे शैक्षणिक क्षेत्रात 20 वर्ष सेवा करतायत. याशिवाय सामाजिक, शैक्षणिक, कला, क्रीडा, समाजकार्य या क्षेत्रात सक्रिय आहेत. अनेक सामाजिक संस्थेचे पदाधिकारी म्हणून ते काम करतायत. त्यांना आतापर्यंत सामाजिक, शैक्षणिक, कला या क्षेत्रातील राज्य, जिल्हा, राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त झाले आहेत. ते द युवा ग्रामीण पत्रकार संघ महाराष्ट्र राज्य या संघटनेचे राज्य उपाध्यक्ष आणि प्रभारी जिल्हाध्यक्ष म्हणून कार्यरत आहेत. डॉक्टर मोहिते यांना पदवी प्राप्त झाल्याबद्दल त्यांचे मान्यवरांनी अभिनंदन केलंय. दरम्यान खोपोली येथील पत्रकार आणि सामाजिक कार्यकर्ते दिनकर भुजबळ यांना मैत्रीचा शिलेदार हा पुरस्कार प्राप्त झालाय. दिनकर भुजबळ हे 1990 पासून पत्रकारितेमध्ये कार्यरत आहेत. त्यांनी भुजबळ ॲडव्हर्टायझिंग आणि आकाश न्यूजपेपर यांच्या माध्यमातून स्थानिक पातळीवर महत्त्वपूर्ण योगदान दिलंय. ते भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस आणि जनअधिकारी पार्टी यासोबत कार्यरत राहिले. तसेच अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद आणि संत शिरोमणी सावतामाळी समाज यांचे खोपोली शहर अध्यक्ष म्हणून त्यांनी जबाबदारी पार पाडली आहे. हिमालयातील श्री कैलास 22,750 फूट मोहिमेत सहभाग घेतला असून अनेक दुर्गम ठिकाणी गिर्यारोहण मोहिमा पूर्ण केल्यात. आपत्तीग्रस्तांची मदत, हरवलेल्या व्यक्तींचा शोध आणि स्वच्छता मोहीम यांच्या माध्यमातून त्यांनी समाजसेवा केली आहे. या सर्व समाजकार्याची दखल घेऊन त्यांना महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई रायगड जिल्हा यांच्या वतीनं सिने अभिनेत्री हेमांगी खोपकर राव, झी 24 तास वृत्तनिवेदिका आणि इतर मान्यवर यांच्या हस्ते मैत्रीचा शिलेदार हा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलाय.
राजकीय नेतृत्व, पत्रकारिता आणि गिर्यारोहण क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल सन्मान प्रदान करण्यात येत आहे. समाजासाठी वाहिलेले कार्य हेच खरे यश. या सर्व कार्याची दखल घेऊन महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या वतीने आपणास देण्यात येणाऱ्या मैत्रीचा शिलेदार पुरस्कार देताना महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाला अभिमान वाटत आहे. आपल्या कार्याला आणि आमच्या मैत्रीला सलाम. दिनकर भुजबळ मान्यवरांना त्या ठिकाणी होते की आपल्या शुभ हस्ते दिनकर भुजबळ या ठिकाणी आपण सन्मानित करावं. आणि पुढील आमचे सत्कार जाते आमचे मित्र अरुण कुमार मेहत्रे यांना. गेली 10 वर्षापासून दैनिक लोकमतमध्ये वृत्त संकलक या पदावर आपण काम करत आहात. बातम्यांच्या माध्यमातून समाजाची बाजू मांडत आलात. पत्रकार हा समाजाचा आरसा असतो. त्याप्रमाणे नागरिकांना भेडसावणाऱ्या समस्या सोडवण्यासाठी तुम्ही सातत्याने प्रयत्न करता. अन्यायाला वाचा फोडण्याचे काम देखील बातमीच्या माध्यमातून करीत असता. कला, संस्कृती, शेती, व्यापार, शिक्षण, शासकीय योजना या गोष्टी समाजापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असता. नागरी समस्यांचे निराकरण करतात, बरोबर शासकीय धोरणात्मकतेचा लाभ कसा नागरिकांना मिळेल यासाठी प्रयत्न तुम्ही करता. समाजासाठी झटत राहणे.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी गणेश घारगे, नवी दिल्ली, खोपोली.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.